चल चल, नीट उभं राहायचं, नीट नीट उभं राहायचं.
बायकोला कुठल्याच गोष्टीची कमी नाही, तिला तरी बी फायनान्स काढलं या. पर सांगत होतो लागा दुनियेचा पैसा आपल्या पैसे आहे, घर आहे, दार आहे, गाड्या घोड सगळं आहे, तुला काय गरज आहे फायनान्स काढायची? तरी बी हिनं फायनान्स काढलं. बर काढलं ते काढलं, काढून काय घेतलं? ही गाय. बर आता ही गाय जेवढ्या किमतीची आहे तेवढं हिनं आजपर्यंत दूध सुद्धा दिलं नाही. दूध देते दोन लिटर, शान मात्र दिवसभर. बर घेतली तिनं आणि जाडलोट कोणी करायची? मी. आणि ही बिचारी हायच आपली, रोजच चार ब बायका गोळा करते, ह्यो लोनवाला आला आणि त्यो लोनवाला आला. अवघड झालंय. हे झाले त्या हप्तावाल्यांचे अध्यक्षण आणि मला लावले शान काढायला. बसले असं आज आता बाया गोळा करत.
बया आज मंगळवार आहे म्हणल्यावर ह्यो हप्तावाला येणार का? तर येणारच. आणि ह्या आयुष्याला ना मला आज तोंड दाखवाय नको म्हणून मी पट्टदिशी जाते रानात आणि तिथंच रानात बसते बाया ना.
अय अय आयुष आयुष काय करत होती आता?
अं, कुठं काय तेव्हा ही अं, रामफळ पिकल्या का म्हणलं बी तुला आवडतं ते ना म्हणून म्हणलं द्यावावी ती.
हा का?
हा.
अय आज हप्तावाला येणार आहे, हप्ता दे बर का मला.
अन दिला होता की नवऱ्यापाशी माझ्या.
मागच्या वेळेस कुठं दिलाय तवा?
म्हणजे माझ्या नवऱ्याने दिला नाही वय.
अ, कशाचं काय ते काय बेवडं देत असतं व्हय हप्ता?
अरे देवा, अगं आता लय तारांबळ चालू आहे. असं कर की तू का नाही ह्या वेळेचा हप्ता भर, मग मी पुढच्या वेळेस दोन्ही मिळून एकत्र देते तुला.
आता बाई विचार करावा लागल मला त्याचा.
विचार कशाला, तू हाय की कर ग ऍडजस्ट माझ्यासाठी काहीतरी.
असंच असतं, हप्ता आला की लगेच रानात पळती, काय झालं की लगेच इकडं तिकडं पळती.
नाही नाही रानात नाही, मी हप्त्यातच बघायला चालली होती.
मला नको काय काय सांगू, आज हप्ता दे.
अयो आता हिला कसा हप्ता देऊ मी? जाऊ दे, बघते कोणाकडे तरी उसनं.
हॅलो पलोदाजी, अव बायकोनं फायनान्स वर गाय घेतली होती, ती एवढी इकायची आपली, एखादं गिरायक असलं तर घेऊन या की. अहो कशाला लोकांची नाव सांगताय दाजी, कसाय तुमच्याकडे आलेलं गिरायक मोकळ्या हातानं माघारी जात नाही. तुमचा व्यवहार चांगला असतो व. चार दोन रुपये इकडे तिकडे करून तुम्ही कसा बी करून खटका पाडता, त्याच्यामुळे आम्ही हकानं तुम्हाला सांगतो दाजी. या तेवढं गिरायक घेऊन एखादा. हा ठेवू का? हा याला पोलोदाजी आपलं कामच करणार ओकेच. पोलोदाजीला विश्वास आहे आपला.
ओ काका इकडे ए, मॅ- मॅडम
येस मॅडम.
मग तुला काय मी काका वाटलो काय?
हा मग नाही दिसले लांबून काकासारखं वाटलं मला.
हा ना, नाही हाय मला सवय आहे आदन मधनं पंचांगण बघायची, त्याच्यामुळे तुला दिसलो असेल मी तसाच.
हा बरं, माझं तुमच्याकडे काम होतं.
कसलं काम?
ते मला एक जणाचं घर विचारायचं होतं तुम्हाला.
एक जणाचं घर होय.
हा
आयला एक जण गावात नाहीत राहत.
मग
आव गावाची लोकसंख्या दोन हजार आहे, त्यामुळे एक जणच नाही दाखवू शकत मी.
मी नाव सांगतो ना त्याचं.
सांगा की.
हा बरं, ती डार्लिंग ऐश्वर्याचं घर कुठे?
अहो दिन कांटा आठवून आयुष्यभर कांटा आठवून देईन. अहो त्या ऐश्वर्याला मी फक्त टीव्हीतच बघितली या, परस्पर बघायला माझं एवढं चांगलं नशीब आहे का हो?
अहो ती नाही बाबा, ती बचत गटाचे अध्यक्ष नाही का?
मग हा हा
हा ती ती ऐश्वर्या.
हा कसली ऐश्वर्या ती?
हा डार्लिंग डार्लिंग.
कसली? यायला यायला
बाबा काय झालं हाणायला? नाही सांगायचं तर नका सांगू ना.
माझ माझ्याच बायकोचा पत्ता विचारतो वरनं कशी डार्लिंग ऐश्वर्या. अरे ती पहिली डार्लिंग होती, आता ती अशी नुसती चिंबारली या.
तुम्ही तिचे तुम्ही तिचे कोण आहेत?
हा मिस्टर मिस्टर आहे.
मिस्टर आहे का? आईला
कसं आहे?
भंगार चॉईस आहे तिची.
ओ नो, काय म्हणला? तुझ्या तर आईला तुझ्या.
तू फक्त बहादरा येस रे इकडं, बराबर तुझं आज कामच लावतो. पंधरा दिवसाला हप्ता, पंधरा दिवसाला हप्ता. वैतागली आयुष्य. मला म्हणत होती हप्त्याला येतोया आणि नको तसलं चाळ करतोया.
बोलो म्हणा.
बघू कसा हप्ता घेतोय ते. तुझं कामच लावतो आता गोड बोलून. ए, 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 थांबा थांबा थांबा.
बोला की पाहुणे.
आ, आ, ए फायनान्स वाला तुम्हीच का साहेब?
हा
अहो, काय राव, अख्ख्या गावात तुम्ही फायनान्सचा हप्ता देताय मला कळालं. आम्हाला बी अडचण होती, मग दहा पंधरा बाया गोळा केल्या त्या.
हा,
बावला सरळ, बावला सरळ कर.
आणि पटकन तुम्ही एक काम करा, माझ्या बरोबर चला, अं, बायांची मुलाखत घ्या. अहो, त्यांना बी लय गरज आहे हो हप्त्याची. मला म्हणले मी घरातली कामं करते, साहेब आले की अं, त्यांना भेटा. उतरा की एक मिनिट, लावा गाडी, एकच एकच मिनिट.
चालतंय की, पण ते केबल घेऊन कुठं चाललाय तुम्ही?
<laughs> ही वायर निसटली होती ती बलच लागा ना, मग ते बी काम करायचं. पण ती म्हणलं अगोदर तुम्हाला भेटावं, कारण का माहितीये का महत्वाचा हप्ता आहे हो.
बरं चालतंय, गाडी घेतो साईडला.
हा आमचं तेवढं मंजूर करा कर्ज. लावा गाडी, लावा या इकडं, लावा लावा की पटकन.
लावू का इथंच?
काय चावी बी तुम्ही काढून ठेव, चाव्या तर नीट ठेवत नाही तुम्ही. या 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 इकडं.
आपण चावी द्या की माझ्याकडे.
अहो, आता उतराय तुम्हाला या ना, तुम्ही चावी कवा काढायचा आणि काय स्टँड लावा या ना का तुम्हाला साधं. काय राव साहेब तुम्ही. अहो आमच्यात कसं आहे माहितीये का, आम्ही येणाऱ्या पाहुण्याचा पाहुणचार चांगला करतो.
हम्म. बरं, चावी द्या की इकडे.
हा धरा की चावी, धरा की.
चल, कुठं कुठे गोळा केला
या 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 की या या या. अहो, ही काय इथंच महिला आहे त्या. ये साहेब या.
आपण? इकडे कुठे चालवलंय मला?
अहो हे काय इथं गोट्या महिला बसले ते आणि कुठं.
कुठे इकडे?
हा या की, या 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 साहेब या या.
चल चल. नीट उभं राहायचं, नीट नीट उभं राहायचं, हलायचं नाही, बिलकुल हलायचं नाही.
हलायचं नाही म्हणजे?
हलायचं नाही म्हणजे हलायचंच नाही.
अहो तुम्ही मला बांधताय का?
का बा आता सांगतो तुला, सगळं सांगतो. साहेब झाला का रे फायनान्सचा? ए तुझ्या आईचं टक्कूच तुझ्या ए दात पाडीन.
मग हाय तर शिवाय द्यायचं काम नाही. दात पाडेन.
हे बघ
तू सोड की मला फक्त एकदा, मग तुला दाखवतो.
काय सोड की मला, तुला काय सोडायचं रे? तुला सोडायसाठी आणला वय इकडे मी आड बघितलं ना.
मग कशाला आणले?
हा पैसे देतोय रे, पैसे महिलांना पैसे देतोय हा? आणि तिथं जाऊन नको ती नाटकं करतोय का? हप्ता राहिलं बाजूला आणि ला लाईन मारायचं काम चाललंय का?
काय नाटकं केली? काय नाटकं केली? आम्ही लाईन मारायचे काम आम्ही करतो का?
मग काय करतोय करतोय काय कळलंय मला सगळं. पंधरा दिवसाला जातोय तिथं गुलू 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 बोलतोय. तुला माहिती आहे का?
बचत गटाचा हप्ता असतात ती गोळा करायला जायच लागतंय पण
मला सांगू नको बचत गटाची, तुला बचत करायला हवी दाताची, कळलं का?
तू सोड की मला फक्त एकदा, मग तुला दाखवतो.
काय तुला सोडायचं? जातो ना तू नेहमी तिथं पंधरा दिवसाला, कुठे जातो तुला?
हा अरे कोण ना कोणतरी येईल की मला सोडायला.
अरे येऊ दे, तुला कोण सोडायचं ते?
हा कळ की देवतार त्याला कोण मार, एक नाही दिवस मला कोणतरी येईन सोडायला इथं.
इथं कोणाची माय मिली नाही याला.
हम्म, कळेल ना, फक्त सुटू दे मी एकदा, मग तुला धावतो.
हा? तू जिथं हप्ता गोळा करायला जातो ना त्या ऐश्वर्या कोण आहे माहिती आहे का तुला?
हा. कोण आहे?
माझी कॉलेजची मैत्रीण आहे, गर्लफ्रेंड आहे माझी ती.
अ, तुझी असेल, माझी थोडीच आहे.
तुझी असेल म्हणजे बाकीचं बोलू नकोस.
हा, मग काय बाकीचं बोल नको.
मी जोपर्यंत तिच्या घरनं माघार येत नाही ना तोपर्यंत कालवा करायचा नाही.
हा अरे हप्ता घ्यायला आलते तेव्हा लय गोड गोड बोलत होता. आता ख- हप्ता भरायचा म्हणलं की नाका निवायला लागलं काय? हा तुला पाठवलं काय?
कुणा
तू काय गावगुंड आहे काय?
गाव गुंडा आहे काय ती कळेल तुला. मला फक्त जाऊन येऊ दे आणि कालवा करू नको, तुला इथं कोण सोडणार नाही.
हम्म, जाऊ दे कळाय की तुला कोण ना कोणतरी येईनच वरद. अरे प हा कोण ना कोणतरी येईनच.
वरण येऊ दे.
जेव्हा सुटन ना तुझ्या फक्त ना पाटणा ते लावून ठेव.
होय आलोच माघार मी तिला आता गाठ घेऊन तिची, तिलाच भेटा चाललोय म्हणून तुला डांबला इथं, कळलं का?
हा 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 गाठ घेऊन. हम्म. सोडणार ना कोण ना कोणतरी. तुला पण बघतो फक्त मी एकदा सुटू देत ना, कोण ना कोणतरी येईनच मला सोडायला.
आईला लग्नानंतर तिला पहिल्यांदा फुल द्यायला जायला लागलोय. आईला कुठं हुडकायचं कडे तिला आता बघू. ए, ए, थांबा, थांबा, थांबा. ए, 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 आईला तुम तुम्हाला द्यायला नाही आणले, तु- तुम्हाला एक विचारायचं होतं तुम्हाला.
हम्म विचारा की.
अ, ती ऐश्वर्याचं घर कुठे आहे हो, ऐश्वर्याचं?
अं, हाय की मला माहिती, पण अं, तुम्ही कोण?
हा मग सांगा की. मी अ, ती फायनान्स वाला, फायनान्स वाला.
मग सर ते सर यायचं ते लय टकाटक यायचं बघा, कपडे बिपडे मस्त पैकी इस्त्रीचं घालून यायचं.
हा हा ती बावळट होत, त्याला काय कळत नव्हतं ते. हा, ते त्याची बदली झाली.
मग होय का?
हा आता इथून पुढे मीच येणार फायनान्स.
हप्ते वसूल कराय.
आणि मग अं, तुमचे कपडे?
कपडे त्याचं काय झालं माहिती का मॅडम, तुम्हाला तर माहिती गारवा किती पडलाय, किती हिव वाजत आहे, वाजत आहे का नाही हिव?
हा. हा मग काय? हा लईच. हा हा.
तर आंघोळ पाणीच वाटा ना अंगाला, हा ना.
हं, हं.
तर मला सांगा कपडे कसे बदलायचे?
हं.
आमचा साहेब लय कडक आहे, हप्ता बिप्ता नाही आणला ना तर लय असं बोलत आहे.
होय ना?
मग असं बाबा शिवाय देते आहे माझ्यावर, तुम्हाला काय सांगू. हा हा बॅग बॅग होय.
बर कपड्याचं जाऊ द्या, अं, तुमची बॅग? हा?
<laughs> बॅगचं काय काम नाही आपल्याला, मोबाईलवर हप्ते जमा करू तुम्ही खटाखट मोबाईलवर. अरे डिजिटल जमाना झालाय, कुठं बॅग आहे, कुठं लिखापडी करा, कुठं काय करा.
हो
<laughs> बर तेवढं सांगा की त्या ऐश्वर्याचं घर कुठे?
हम्म तेवढं आहे. इकडून का नाही उजव्या साईडला जायचं.
हा इकडून उजव्या साईडला.
हा तिथनं परत डाव्या साईडला जायचं.
हा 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 बर डाव्या.
तिथनं परत उजव्या साईडला जायचं.
बर
तिथं बघा एक अं, ताराबाईचं घर आहे.
बर ताराबाई.
ताराबाई ताराबाईच्या घराच्या पाठीमागं बराबर आयुष्याचं घर आहे.
बर तिच्या ताराबाईच्या घराच्या माग.
हा हा
बरं thank you. हा
नका मारा तुमचा पेल
तुम्हाला नाही हो महत्वाचं काय, मी काय एवढा एवढा गेलेलो आहे का तुम्हाला फुल द्यायला?
जा. आता कशी कुत्री चावते ती का नाही बघच वागा. उग गोळ्या चुकल्यागत करतय मर तिकडं, मला लय काम आहे.
खा बाया, दिसात चेहऱ्या तर झालं शेण टाकायचं. आयला
अय पाहुणे
आयला बरं झालं तुम्ही आला ते.
का हो?
अहो आता पलोदाजीला फोन लावून दहा मिनिटं झालं नाही तर वर तर तुम्ही राव गोट्याव हजर. बरं पाहुणं, सडाबिडाला एकदा चेक करून घ्या, दाताला चेक करून घ्या, ह्या बघा कलरला सुद्धा चेक करून घ्या, डाग सुद्धा कुठं अंगावर दिसणार नाही.
हे हा?
गायच्या गायच्या
कोणाच्या? आम्ही काय घ्यायचं व्यापारी आहे काय?
व्यापार नाही माझ सुद्धा बरं झालं, माझी गाय व्यापाऱ्याला द्यायचीच नाही.
आम्ही तुम्हाला
पलोदाजीचं कसं आहे माहिती आहे का, पलोदाजी नेहमी शेतकरी गिरायक आणतो आणि शेतकरी गिरायक कधी असं तसं माघारी जात नाही. तुम्ही शेतकरी आहे ना, घेऊन टाका, दपा शिकडं करतो तुमच्यासाठी.
अहो मी ती पलू दाजीला बी ओळखत नाही, शेतकरी बी नाही, मी व्यापारी बी नाही. मी तुम्ही दिसला गावात कोणीच नाही म्हणलं तुम्हाला पत्ता विचारा म्हणून आलो मी इकडं.
होय पत्ता, होय <laughs> पत्ता पत्ता नाही काय झालंय, बंद केलंय आता पत्ता खेळायचं.
<laughs> ते प- अं, पत्ता तुम्ही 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 इथलंच का?
काय झालंय, बायकोला सारखा डाऊट येतोय, त्याच्यामुळं ही बंदच करून टाकलं.
हा.
एक दिवस चिचच्या बनात पत्ते खेळाय गेलो, असा पत्ता टाकाय जुपी केली तशीच मागणं बायकोनं ठोका.
हम्म. हम्म.
चार माणसात चिंबावला की मला लय मारला, मला पडूस तर वर आणला बायकोनं.
काय आ, तसलं काय खेळायचंय तवा?
मग
ए, अहो मनाचं काळजाचं समाधान होईल अशा गोष्टी खेळायच्या असत्या त्या. आम्ही बी बघा खेळतोय किती दिवस झालं, ए, लय दिवस झालं.
किती दिवस?
अहो आम्ही कॉलेजला असल्यापासून का नाही आतापर्यंत आमचं चालूच आहे, मीटर कधी बंदच नसतो.
हा होय, आयला किती कमावता मग?
अ, कमवायचं नाही सांगत, अहो, ज्या गोष्टी करायच्यात का ना आयुष्यात येऊन त्या गोष्टी सांगतोय तुम्हाला.
मग हा
सांगतो ज्या व्यक्तीचा मी तुम्हाला पत्ता विचारला आहे ना, ती व्यक्ती कॉलेजमधली एक नंबरची ब्युटिफुल गर्ल बर का.
हा ब्युटीफुल गर्ल
पण आपल्या फिदा आपल्या फिदा
आयला बघितलं का गाड्याकडं? गाड्याकडं बघितल्यावर असं वाटणार नाही की कॉलेजची सगळ्यात ब्युटिफुल गर्ल ह्यांना बघत असन. एक आमचं नशीब, ह्याच्या आईला कॉलेजची सगळ्यात डुप्लिकेट हिरोईन सुद्धा आमच्याकडे बघत नव्हते.
नाही असत. अहो असतं एका एकाचं नशीब, पण स्वतः नशीब बदलायचं असतं. आपण कसं बदललं, तिला गोड बोलून, पुन्हा तिला पाहिजे ते खाया पिया घालून, पाहिजे ते कपडे देऊन.
कोण आहे कोण आहे
अहो, गावातली एक नंबर, तुमच्या गावातली सुद्धा एक नंबरची ब्युटी क्वीन बर का.
खरं काय आईला कोण आहे कोण आहे?
अहो ऐश्वर्या म्हणते तिला, ऐश्वर्या. पिक्चरच्या ऐश्वर्यापेक्षा बी खतरनाक आहे ऐश्वर्या. कुठे आहे घर, कुठे आहे तिचं?
परत एकदा नाव घ्या बरं.
अहो ऐश्वर्या एकदा काय कॉलेज पासून आतापर्यंत घेतो यांना.
कसली गर्ल?
<laughs> नाही आपलं म्हणायचं असतं कसं आहे माहितीये का, कुणाला वाटणार.
अरे माझीच बायको आहे ती. हे ज्या आईला एक आला मागाशी म्हटला काय अं, कसली फुल, ह्यो आला कॉलेजची सगळ्यात कसली. ज्या आईला माझ्या बायकोनं काय बॉयफ्रेंडचं दुकान टाकलंय काय कोणा ठेव. ज्या आईला हिच्याकडे बघतो जाऊन आता.
ऐश्वर्या,
भया कोण आहे?
ए ऐश्वर्या,
कोण आहे
तू
तू? आणि इथं?
हा ना. अगं किती वेळ झालं तुझं घर हुडकीतोय सकाळपासून, कुणी सांगायला तयार नाही. अगं तुझ्या नवऱ्याला विचारलं, तुझ्या नवरीने हाणलं मला.
ए जा बरं भाऊ इथून. तू तू कशाला विचारलं माझ्या नवऱ्याला घर?
अगं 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 लग्न झाल्यापासून पहिल्यांदा भेटायला लागलीस आणि असं बोलायला लागलीस का?
जा बरं तू इथून पहिला.
दरम्यान तुझ्यासाठी काय आणलंय? अ? फुल.
बाई लटकलेलं फुल देतोय वे.
अगं दोन चार वर्ष झालं तू मला लटकविलच. अ? अगं फुल तर आताच वळलेलं आहे, तिथं लटकणारच ना.
बरं जाऊ दे, लटकलेलं फुल पण एक्सेप्ट करते मी.
अ? <laughs> बरं तुझा संसार पाणी चांगला चालू आहे ना?
मग माझा संसार असा थाटात चालू आहे, लोक अशी नुसती मारत्यात.
हं? म- इथं बी तेच धंदे चालू केलेच का तो?
अरे जाऊ दे आता, तुला काय सांग, दिवस पुरायचा नाही सांगायला.
बरं जाऊ दे का, नुसतं बाहेरच बोलणार आहेस का काय? चहा पाणी कर की जरा. काय का जायचं बाहेर फिरायला कुठं?
करते की. अरे बाहेर नको बाबा, नको नको बाहेर, नवऱ्याने बघितलं तर उगा हाणायचं तुझ्या कवळ्या अंगाला.
हा न ग बर <laughs> तेवढं होईल पहिल्यापासूनच. लय बरं वाटलं बघ मला आज.
हा ना.
हो ना. चल.
आईला आतापर्यंत एवढी गाव फिरलो मी, कुठल्या गावात मला अजूनपर्यंत त्रास झाला नाही. गाव गोंडाने मला बांधून ठेवलं ते ठेवलंय, हात मोकळा ठेवल्यात. बघतो सुटतोय का गावात गाठणं सुटा नाही.
अय, तुमच्या बापानं नारळ चोरायला आलाय ते आलाय, आपल्या बापानं पोट पुढं करून पाटण माग करून नारळ चढलं होतं का?
अहो तुमच्या काय डोक्यात पाणी झालंय का काय? मी काय
डोक्यात पाणी झालं असतं तर तुम्ही नारळाचं पाणी काढायला आला असता का?
अहो ते सगळं ठीक आहे, मला त्या तुमच्या गाव गुंडाने पकडून ठेवलं इथं. मी काय येडाय वय उलटा नारळाचं झाड चढायला?
अव आमचा तो गुंडा राव, त्याला साधी अजून पोरगी पकडाय येणार आणि तो तुम्हाला पकडायचा आहे.
अहो मी काय खोटं बोलतो का काय?
मग काय म्हणताय नक्की तुम्ही? तुम्हाला काय बोलताय तुमची तुम्हाला तरी कळतंय का?
अहो मला
चोऱ्या करायला आलाय ते आलाय आमच्या गावात, वरून आणखीन काय म्हणताय गुंडानं मला पकडले. अहो गुंडानं साधा अजून आयटम पकडलं नाही त्याचं.
आयटम पकडला नाही ते सांगत होता मला. तुम्ही मला पहिलं सोडा.
कोणाला काय संबंध आहे तुम्हाला सोडायचा?
मला आणि कुणाला म्हणजे? अहो मी फायनान्स वाला आहे राव.
एका चिपलीच्या रट्यातच पाडून कोणी सांगितलं माझ्या बायकोला तुम्हाला लोन द्यायला?
आता मी थोडं तुमच्या घरात आलतो तेव्हा तुमचीच बायको माझ्यापाशी आलती कर्ज मागायला माझ्याकडे.
कशाला?
कशाला म्हणजे?
अहो चार गावची जागिरी माझ्या घरी ओतू चालली आणि माझ्या बायकोला कशाला कर्जाची गरज पडते? खरं खरं सांगा विषय काय आहे ती. तुम्हाला माहिती आहे माझी बायको कोण आहे?
कोण आहे?
आयुष्य.
हा तरी म्हणलं ते गावगुंड मला पकडून कसं काय म्हणत होता, ते कॉलेजपासून माझं आणि तिचं लपड आहे, ही भानगड आहे होय.
काय म्हणत होता?
माझं आणि तिचं लपड आहे म्हणला मला.
माझ्या बायकोचं आणि त्याच
हा तुम्ही मला पहिलं सोडा, मग सगळं सांगतो तुम्हाला.
गुदी गुदी पोक पोक.
अहो तुम्ही सोडता मला पहिलं, मग सांगतो सगळं.
खरं सांगतोय का?
अहो तुम्ही सोडता मला पहिलं,
आता निम्या टावला केस आहे ती, खोटं जर राहिलं तर हितनं माग राहणार नाही ती, कळलं का? रागात बघू ना, खाली बघा. सोड.
तुम्ही सोडा पहिलं मला.
जायला म्हणजे माझ्या बायकोनं ही आयडिया केली काय तर, म्हणजे फायनान्सच्या नावाखाली ही बॉयफ्रेंडला भेटायला जाते होय. थांबा आता. तरी म्हणलं मगाशी ती दोन रट्टी मला माझंच घर कसं इचरत होत.
बरं झालं तुम्ही मला सोडलं. पहिलं मला त्या टाक्याकडे घेऊन जावा. त्या टाक्याला मी ती का ती काळं वड्ड, मी त्याला आधीच सांगितलं तुझ्या पाटणीला तेल लावून ठेव, असा धपकावतो ना तुला.
टाक्या कुठला? चल.
अरे थांब की जरा, एवढं कशाला?
अगं थांब ना, अगं तुला तुला म्हणलं तुला पाणी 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 तरी दे पहिले, पाणी तरी दे.
पाणी? अरे पलीकडे पाण्याचं कसं काय तुला?
मग बघ ना तुझा नवरा नाही आला.
ए ऐश्वर्या, ऐश्वर्या,
अगो बा- अयो, आणि तुम्ही तुम्ही इथं कसं काय?
शोधत शोधत आलोय, किती जणांना विचारलं.
अयो, हे एक थांब.
हा मग
अरे इकडे ये.
ए अरे कोण नवरा आला काय?
अरे नाही, बाहेर नको, तो बुक्कात घालेन मी.
लपू कुठं लपू? तो कोण आहे पण?
ए, कोणी का असताना फायनान्स वाला आलाय, लप लप.
फायनान्स वाला माझ्यासारखा आहे का कोण आहे? बरोबर बरोबर बरोबर.
अहो ती मांजर प- हाकलत होते तिला.
आवाज येत होता, कोण सासरा आहे काय?
नाही नाही.
नाही ना, बरं बरं झालं.
हा, कस काय आले बरं एवढ्या दिवसातून तुम्ही इथं?
काय आता ते दमच निघाला ना, दोन तीन वर्ष कशी तर दम काढला. सकाळी इथनं निघालो होतो तिकडं, म्हणलं आता उतरलो इथं तर म्हणलं
अयो तुम्ही तर लईच बदलले, मला तर लई ओळखूच नाही आलं, मला रे- माझं काळीजच फुगलं.
सडपातळ बांधा होता. आता ते काय तू गेली सोडून, त्यामुळे जराशी दारातच बसावशील का काय, घराची पाणी काय विचारशील.
घरात नाही होय?
मग आता आलो इतक्या लांबून तुझ्यासाठी, मग काय.
बर चला चला. होय इथं बसा की, इथं इथंच बस.
ए, थांब, थांब, कोण?
अरे हे फायनान्स वाले इथं,
ए, अगं, कोण- कोण आहे शी?
फायनान्स वाले, हे पण फायनान्स वाले.
होय हा, म्हणजे वेग- वेगळ्या कंपनीच असते,
हा
हं, तुम्ही
कारण माझ्या कंपनीत तुमच्यासारखं माणूस नाही, वेगळी कंपनी असेल.
हा, हा, हा.
आयशू, ए आयशू.
हो तुम्ही तुम्ही तिकडे गेले होते ना गाईकडं?
होय हो, सगळं शान घाण काढून आलोय.
हा
अं, मला काय म्हणायचं होतं, मी तर नेहमी चप्पल घालतो, मग हे बूट आणि सँडल कोणाच आहेत?
बोला की. हा अं, अहो ते फायनान्स वाले आलेत घरी.
अच्छा, फायनान्स वाले आलेत काय? आणि ते बी चक्क घरात. हा, बोलव जरा बाहेर, बोलव त्यांना मग.
अहो एक तुमच्या सांगण्यावरून एक काढलं होतं आणि एक मी माझ्या मतानेच काढलं होतं.
हा का?
हा
हा, असू दे, बोलव बाहेर, बोलव जरा, महत्वाचं बोलायचंय म्हणा आमच्या त्यांना.
finance number one, finance number two.
झालं झालं, क्लिअर केलं, क्लिअर केलंय तुमचा फायनान्स, काय विषय नाही.
हा हा चालते.
हप्ता बिप्ता जमा करून घेतलाय मी आता. ओके. हा,
अं, हे फायनान्स नंबर वन आणि हे फायनान्स नंबर या या पुढे यावायचं.
वन टू.
अं, कसली गरलं म्हणला आयुष्य, कसली गरलं?
कोण नाही, ती बचत पती फायनान्स काढलं होतं तुम्ही, घरलं बिरलं काय नाही.
हा, आ, बघू तुमचं फायनान्सचं कार्ड दाखवा.
अं, दाखवतो ना.
दाखवा
हा, दाखवतो ना फायनान्सचं कार्ड माझं.
तर आयला तो थांबतो थांब.
आओ
ह्योच ह्योच त्यो पकडून ठेवलेला गडी.
बघा आता तुम्हीच काय करायचं ते.
मी त्याला आधीच म्हटलं होतं तेल लावून ठेवा पाटणीला.
हाय ना,
नाही ते हप्ता व्यवस्थित.
हा करू करू आपण तुमचा चांगला पाहुणचार करू.
हे हप्ता येतो होय, तुम्ही जावा, त्याचं कसं करायचं तुम्ही बघा आता.
ये
ये इथं ये.
आहो
अं, तुम्ही इकडे येता का दोन मिनिटं?
आलोच.
हा,
आओ
फायनान्सवाला हा माणूस, ते दोन कोण, एक कॉलेजचा आणि ते दुसरा कशातला आहे?
अहो ते माझे फ्रेंड्स होते.
हा का, ते गुदी गुदी पोक पोक वाले फ्रेंड का?
नाही.
नाही का? हा, आणि तुम्ही हप्ता गोळा करायला आता, म्हणजे तू हप्त्याच्या नावाखाली दोन दोन बॉयफ्रेंड नवरा नसताना घरी येते, बरोबर?
अहो ते नव्हते, ते कधी ना काय आले काय माहिती, मलाच नाही माहिती.
हा ना, म्हणून आतमध्ये घेऊन बसली होती का?
अहो नाही आले तर थोडासा चहा पाणी केला म्हणजे त्यांना.
फक्त चहा पाणीच.
मग नाही दुसरं नाही काय केलं.
अ, तू आत चल जरा. फायनान्स वालं तुम्ही जावा आता आणि परत नेक्स्ट टाइम येताना मला फोन करून या.
अहो नको, माझा नवरा मला लय मारल, नका जाऊ नका जाऊ, मला लय नवरा मारतो माझा.
आता ही जर लोन कसं कव्हर करायचं?
एकतर ओरिजिनल फायनान्सवाला मी, हं?
हाय की हाय की.
विश्वासाने ह्यांना मी सगळ्या लेडीजचं आदेश ह्यांना पण दिलं आणि मला सोडून दुसऱ्याच घरात घेऊन बसतात.
हा, मग काय तुम्हाला घेऊन बसायला पाहिजे का?
मग कोणाला घेऊन बसतात?
आ
अहो म्हणजे हिशेब हिशेब करायला हो.
निघा, परत येताना मला फोन करून या. आता हिचं जरा लोन आहे ना ते सगळं कव्हर करायचंय, या तुम्ही आता.
बरं बरं चालतंय मी.
हा, जावा.
अहो नको, मला लय मारल नवरा.
हा हा, नाही चल तो आता, चल आत.
अहो नको,
हा हा, या तुम्ही आता.
अहो नको ना, अहो सोड की, अहो नको तर, अहो नको, लय लागते हो, नका तर, नको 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 प्लीज, नाही परत नाही परत नाही. आ आ.